नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Simple Cooking. आज आपली रेसिपी आहे वैदर्भीयन. ही वैदर्भीयन रेसिपी आहे रोडग्याची. रोडगे म्हणजे काय, तर तुम्ही बिट्ट्या खाल्ल्या असतील, म्हणजे बिट्टी गाईच्या शेणाच्या गौरीमध्ये भाजली जाते आणि मग ती बनवली जाते. तर त्याला काही जास्त लागत नाही आहे सामान. आपण स्वयंपाकघरात जाऊ, पाहू, मग तुम्हाला मी करता करता त्याची माहिती सांगते. तर आता ही जी बिट्टी असते ही गव्हाच्या कणकेपासूनच बनली जाते. तर ही गव्हाची कणिक मी घेतलेली आहे इथे. आणि आपल्याला बिट्टीसाठी काय लागतं तर हे मीठ आणि ओवा, हळद, हिंग तुम्हाला घालायची असेल तर घाला, मी घालणार आहे. आणि मी याच्यात मुगाचं वरण कुकरला शिजवून घेतलेलं आहे. बिट्टीबरोबर या सॉरी या रोडग्याबरोबर नेहमी तुरीचं वरण फोडणीचं खाल्लं जातं किंवा मग भरल्या वांग्याची भाजी केली जाते आणि एखादी चटणी आणि कांदा बिंदा असं ठेवलं जातं. तर आता संध्याकाळच्या वेळेस, पावसाळ्याच्या वेळेस गरम गरम आपल्याला काहीतरी खायचं असतं म्हणून आपण हे करतोय. आणि पचण्यासाठी मी मुगाचं वरण लावलं आहे कुकरला. मुगाच्या वरणावर आपण ढाबा स्टाईल फक्त तडका देणार आहोत. अतिशय रुचकर, साधं आणि कमी मसाल्याचं जेवण आज बनतंय. तर बघा, वरणात टाकण्यासाठी ही कोथिंबीर, रो रोडग्यात टाकण्यासाठी हा ओवा मी घेतलेला आहे, वरणात टाकण्यासाठी हे लाल तिखट घेतलेलं आहे, हळद, हिंग, हे जिरं वरणाला तडका देण्यासाठी आणि हे मीठ. आता माझं याच्यामध्ये एक गोष्ट राहिली आहे ती म्हणजे लसूण. आता मी लसूण घेऊन येते. लसूण चिरलेला आहे माझ्याकडे. हा लसूण आहे जो मला टाकायचा आहे आपल्याला तडक्यामध्ये, जेव्हा आपण तडका देऊ वरणाला तेव्हा. आता मी काय केलेलं आहे, ओव्हन आहे माझ्याकडे पण ओव्हनमध्ये ते दाखवता येणार नाही आहे म्हणून मी ही कढई ठेवली आहे. या कढईमध्ये मी मीठ टाकलेलं आहे. हे बघा, हे पांढरं मीठ पूर्ण मी कढईत टाकलं आहे. एका वाटीत छोट्याशा मीठ टाकलं आहे कारण माझ्याकडे हीच प्लेट आहे. या प्लेटवर आता मी एक प्लेट घेतली आहे स्टीलची. जेव्हा आपले रोडगे तयार होतील तेव्हा या स्टीलच्या प्लेटवर याच्यावर ठेवून मी या कढईवर झाकण ठेवणार आहे. तर हे अशा प्रकारे आपल्याला रोडगे बनवायचे आहे. मग आता आपण रोडग्याची कणिक तयार करूया. रोडग्याची कणिक बघा, मी आता या कपाने मोजून घेणार आहे. तर या कपाने मोजताना एक आणि दोन दोन कणिक दोन कप मी ही कणिक घेतलेली आहे तुमच्यासमोर. तर रोडग्याच्या कणकीमध्ये नेहमी मीठ आणि तूप या गोष्टी टाकल्या जातात. आता हे मी यामध्ये मीठ टाकते याच्या हिशोबाने, आणि याच्यात टाकला जातो ओवा. हा ओवा आपण टाकून घेऊया. हा ओवा मी टाकते. यामध्ये हिंग हळद काहीही टाकलं जात नाही, पण पावसाच्या दृष्टीने आणि मी मी टाकते, म्हणजे मी या रेसिपीमध्ये हा चेंज मी करून घेतलेला आहे. तर मी हे टाक याच्यामध्ये हिंग हळद टाकते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आपण दोन चमचे घेतलं आहे तर हे तूप, हे वनस्पती तूप मी यामध्ये घातलेलं आहे. दोन चमचे वनस्पती तूप मी घातलं तुमच्यासमोर. आणि मी काय करणार आहे, हा रोडगा चांगला आतून फुलावा म्हणून यामध्ये मी थोडासा सोडा घालते. ॲक्च्युली सोडा घालतच नाहीत, कारण त्याचं कारण असं आहे की गाईच्या गौरीवर हे रोडगे भाजले जातात आणि जमिनीमध्ये खड्डा करायचा, त्याच्यात ते रोडगे अरेंज करायचे त्यात, आणि त्याच्यावर तुरीच्या जो पाला असतो त्या पाल्याला वरती शेकतात आणि मग ते रोडगे शेकून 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 ते असे टुम्मा फुगतात. आता आपल्याकडे ते सगळं काही नाही आहे, त्यामुळे आपण जसं आहे तसंच हे करणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे, काही फारसं याला लागत नाही. कशी करतात ते बघूया, कारण मी लहानपणी रोडगे खूप खाल्लेले आहेत. रोडगे आणि पानगे या दोन्ही रेसिपी वेगळ्या आहेत. पिंपळाची मोठी मोठी पानं, कर्दळीची पानं, केळीची पानं याच्यामध्ये हे रोडगे गाईच्या हे पानगे गाईच्या गौरीवर भाजले जातात. मग त्याला पानगे म्हणायचं. त्याला त्या कर्दळीच्या पानाची, केळीच्या पानाची अशी एक विशिष्ट चव. आता विदर्भात हळदीची पानं मिळण्याचं काहीच कारण नाही आहे, त्यामुळे ते हळदीच्या पानाचे वगैरे मी काही सांगणार नाही. मी जे पाहिले आहे तेच तुम्हाला मी सांगत आहे. तर मी केळीच्या पानावर, नंतर हळदीच्या पानावर आणि पिंपळाच्या पानावरचे पानगे मी खाल्लेले आहेत. तर पानगे वेगळे, रोडगे वेगळे.
बिट्ट्या वेगळ्या. बिट्ट्यामध्ये पण कणकीला असंच करून म्हणजे भिजवून पण त्या उकडवल्या जातात, वाफ दिली जाते त्यांना आणि मग वाफेवर त्यांना दिल्यानंतर ते कापून त्या तळल्या जातात आणि मग त्याला बिट्ट्या म्हणतात. तर बिट्ट्या वेगळ्या, पानगे वेगळे, रोडगे वेगळे. आता ही कणिक मी व्यवस्थित मळून घेते आणि मग हे रोडगे कसे करायचे तुम्हाला दाखवते. कणिक मळून माझी तयार झाली आणि मी याच्याखाली सिम गॅस लावला आहे. आपण हा जो आपला देशी ओव्हन आहे त्याला गरम करायला ठेवूया. आता बघा, हे जे रोडगे करायचे आहेत या कणकीला असंच जाडसर असंच मळून घ्यायचं, खूप चोपडं करायचं नाही. आता मी हा एक तुकडा घेतला आहे आणि याचा हा एक मोठा तुकडा केला आणि हा एक बघा, हा अशी एक मी लाटी याची तयार करून घेतली आणि पुन्हा याची एक छोटी लाटी मी करून घेत आहे. मी रोडगे छोटे छोटेच बनवते, जास्त मोठे नाही. हे बघा, याच्यापेक्षा हा गोळा थोडा मोठा पाहिजे, एक मोठा गोळा पाहिजे. तर यातलंच थोडंसं पीठ मी घेणार आहे इथे. म्हणजे मी काय केलं आहे, एक एक गोळा एवढा मोठा, त्याच्यापेक्षा एक लहान आणि त्याच्यापेक्षा एक लहान, हे असे तीन गोळे मी याचे करून घेतले. आता याचं पण आपल्याला तसंच करायचं आहे. हा एक, हा अगदी छोटा आणि हा मीडियम साईज. बघा, हे एक, हे दोन आणि हे तीन. आता हे जे गोळे आहेत याचा रोडगा कसा बनवायचा आपण आता ते बघणार आहोत. रोडगा करण्यासाठी मी काय केलेलं आहे, हे अगदी घट्ट पीठ आहे, याला पीठ वगैरे लावायचं नाही. हे असं एक अशी पोळी मी करून घेते. पोळी म्हणजे काय, जाडसर पुरी मी लाटणार आहे याची. हा सेट आहे आपला तीन तीनचा, एवढं लक्षात ठेवायचं. या सेटमधली ही मोठ्या दोन पुऱ्या मी लाटून घेते. याला खूप जास्त चोपडं नाही करायचं आणि कणिकसुद्धा उखर उखर भिजवणे म्हणजे काय, तर ती मळली नाही गेली पाहिजे, मोकळी मोकळी जाडसर राहिली पाहिजे. हाताला या कणकीच्या आतमध्ये गाठी आपल्याला लागल्या पाहिजे. आपण जेव्हा केव्हा पण कणिक मळतो, कणकीतल्या सगळ्या गाठी आपण काढून टाकत असतो. ही मी फक्त भिजवली आहे आणि थोडंसं वरती तूप लावून याला चोपडं केलं आहे, बाकी काही नाही.
मळणे अगदी तो प्रकार वेगळा असतो, कारण हे असं हातावर गोळा करताना सुद्धा याला लाईन्स पडत आहेत, तर त्या पडू द्यायच्या. त्या लाईन्स पडल्या तरच आपला गाकर छानपैकी तयार होईल. आतून पण एक गाकर मी तुम्हाला फोडून दाखवणार आहे नंतर. आता ही या सेटमधली ही पुरी तयार झाली. या सगळ्या पुऱ्या करून घेते, तुम्हाला मग पुढचा भाग दाखवते. हा एक तीनचा सेट मी घेतला. आता काय करायचं, याच्यामध्ये हे तूप चांगलं लावून घ्यायचं. हे तूप लावलं आणि आता याच्यावर थोडंसं पीठ टाकायचं, हे असं, कारण त्याला हवा मिळाली पाहिजे, घुसायला हवेला जागा मिळाली पाहिजे. आता ही दुसरी पोळी त्यातली आतला साईड त्याचा सेट ठेवला आहे मी. ही याला याला पण मी तूप लावून घेतलं आणि याच्यावरती मी पीठ टाकलं. आता ही तिसरी, याच्यावर पण मी तूप लावते आणि हे पीठ. आता काय करायचं, हा रोडगा आपल्याला पलटवायचा. ही बाहेरची जी पुरी आहे ही अशी आली पाहिजे, असं अशी ही रोडग्याची घडी घातली जाते. आपला रोडगा तयार झाला. हा कसा दिसतोय, एकदम चोपडा दिसत नाही, असं कणिक अशी उखरल्यासारखे वाटते. तर हा असा रोडगा आपला तयार झाला. आता आपण दुसरा रोडगा पण बनवून घेऊ. आणि आपले दोन्ही रोडगे आता तयार झालेले आहेत. आपलं ओव्हन आता थोडासा गॅस मोठा करते त्याच्या खालचा. आपलं ओव्हन तापलं पाहिजे चांगलं. आता परत असं घेतलं मी, जसं आपण करंजीसाठी मोडतो ना तसं हे मोडत जायचं फक्त. बघा, हा पण माझा रोडगा तयार झाला. मी बघते आता ते तापलंय का. हे चांगलं सणसणून तापलंय. आता आपण काय करूया, ही प्लेट घेऊया. या प्लेटला मी खाली तेल लावलं असलं तरी या रोडग्याच्या पाठीला खाली आपण तूप लावून घेणार आहोत. हा असा इथे ठेवणार आहोत आणि याच्यावरती पण आपण तूप लावणार आहोत. या पण रोडग्याला मी तसंच करून घेते. आपले रोडगे तयार झाले. आता हे मी या कढईत ठेवते. हा रोडगा चटका बसणार नाही याची काळजी घेऊन ठेवायचं. तर हा आता मी झाकून ठेवला आहे. आता हे रोडगे व्हायला जवळपास आपल्याला पंधरा मिनिट लागतात. तोपर्यंत आपण वरण काढून घेऊया आणि वरणाला छानपैकी आपण फोडणी देऊया. तर हे वरण मी शिजवून घेतलं आहे मुगाचं. या मुगाच्या वरणात मी थोडं पाणी घालत आहे. पाणी घालून आपण या वरणाला हटवून घेऊ. हे वरण शिजवताना यामध्ये हिंग, हळद, मीठ, तूप आणि थोडंसं तेल पण मी टाकलं होतं, कारण रोडग्याबरोबर ज्यावेळेस वरण देतात त्यावेळेस ते असं मीडियम पातळ असतं, खूप असं घट्ट पण नाही, खूप असं पण नाही, कारण हा रोडगा सगळा तुपातच भाजला जातो. पण गंमत अशी असते की हा मग तो कुचकरला जातो रोडगा, आणि कुचकरून त्याच्यावर वरण किंवा मग वांगी, मसाल्या वांग्याची जी भाजी असते ती, असं सगळं त्याच्यामध्ये टाकलं जातं. तर आता हे मी वरण बेताचं पातळ करून घेत आहे. खूप घट्ट मी करणार नाही आहे, खूप घट्ट मी ठेवणार नाही आहे. आणि आता या वरणावर आपण मस्तपैकी तडका लावून घेऊ, म्हणजे आपला वरण तयार झालं. वरणात मीठ आहे तरी देखील थोडंसं मीठ मी चेक करून घेणार आहे. वरणात मीठ आपल्याला कमी पडेल म्हणून यात थोडंसं मीठ मी घालून घेणार आहे.
आता कडल्यामध्ये तूप घालते. अगदी तात्पुरती फोडणी, त्याला काहीही घालत नाही, म्हणजे जिरं आणि लसूण आणि हिंग एवढंच घातलं जातं. आणि हे जेव्हा ही फोडणी दिली जाते त्यावेळेस या फोडणीवर इथे तिखट टाकलं जातं. मी इथे तिखट टाकलं आहे. हा लसूण, हिंग आणि जिरं या तीन वाट्या मी तुमच्यासमोर घेतलेल्या आहे. जिरं, लसूण आणि हिंग. आता हे तूप तापलं आहे माझं, तुपामध्ये मी जिरं फोडून घेते. जिरं फुटलं की आपलं हे वरण कमी आहे, जेवढं आहे तेवढं. तर मग आपण आता एवढं मी हे लसूण घेतलं आहे, थोडासा हिंग टाकलाय. लसूण छान त्याच्यामध्ये तळून गेलाय, छान असा झालाय. एकदम कुरकुरीत नाही करायचा आहे आपल्याला, जळायला नको तो. आणि आता ही फोडणी याच्यावर टाकायची.